नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती सर्वांचं स्वागत आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि दुपारच्या वाजलेल्या आहेत बारा आणि आज आहे holi. तर होळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आज बाळाला तीन महिने पूर्ण झाले, त्यासाठी आम्ही फोटोशूट करणार आहोत. त्यासाठी कलर आणलेले आहेत आणि हे मी घरीच स्टार बनवले आहेत. आणि ते बघा पांढरं कापड हातरलेलं आहे आणि कलर आणि पिचकारी पण आणलेली आहे फोटोशूटसाठी. तर आता ही कलर कलरचे हाताचे ठसे इथे उठवणार आहे मी आणि हे मध्ये मध्ये असं डेकोरेशनसाठी करणार आहे त्याचं. तर त्याला अजून तयार करायचे आहे, तो झोपलेला आहे, तोपर्यंत आम्ही हे उरकून घेतो. तर चला.
धरा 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 धरा. माझं तर कसं पण निघतं.
ते हसते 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 हसते, रडल रडल आता, रडल पिलू रडल. हो लवकर उरका, लवकर हा. उरकायचं पिलूच, लवकर उरकायचं. होय काय करायचंय? रंग खेळतो, रंग खेळतो तू, रंग खेळतो ना, रंग खेळतो पिलू.
तर फोटो व्हिडिओ वगैरे काढून झालेले आहेत आणि हा सुद्धा कंटाळून झोपलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.